नमस्कार मंडळी, मी Adv Pradeep More. 1 September रोजी मी एक व्हिडिओ केला होता. त्या व्हिडिओच्या माध्यमातून लातूर शहरातील रस्ते आणि त्यावरच्या खड्डे याबद्दल सविस्तरपणे मी भूमिका मांडली होती. तसेच या समस्येकडे आपल्या शहराचे आमदार सन्माननीय अमितजी देशमुख यांनी लक्ष द्यावं आणि त्यावर उपाययोजना करावी अशी अपेक्षा पण मी त्या व्हिडिओमध्ये व्यक्त केली होती. आणि काल मला एक व्हिडिओ पाहण्यात आला, त्यामध्ये आपल्या शहराचे आमदार सन्माननीय अमितजी देशमुख एका मोटारसायकलवर मागे बसून एका गल्लीतून गल्लीबोळातून फिरताना मला दिसले. मला आश्चर्य वाटलं आणि आनंद पण झाला. माझा समज असा झाला की शेवटी त्यांना आपल्या कर्तव्याची जाणीव झाली, आपल्या मतदारसंघातील समस्या जाणून घेण्याची त्यांना प्रेरणा झाली आणि त्यामुळे कदाचित ते मोटरसायकलवर बसून आपल्या मतदारसंघामध्ये फेरफटका मारत असावेत असं मला वाटलं. पण आज वर्तमानपत्रामध्ये आलेल्या बातम्यानुसार त्यांचा तो फेरफटका हा लातूर शहरातला किंवा लातूर शहर मतदारसंघातला नसून महाराष्ट्रातल्या अन्य जिल्ह्यामधला होता असं मला आढळलं. काय दुर्दैव आहे पहा, म्हणजे आपण त्यांना लोकप्रतिनिधी केलेलं आहे, त्यामुळे ते महाराष्ट्राच्या अन्य भागामध्ये नेता म्हणून दौरे करत असतात. अर्थात त्यांनी कुठं फिरावं, कशावर फिरावं, कोणत्या वाहनातून फिरावं याबद्दल आपला आक्षेप असायचं कारण नाही. पण ज्या जनतेने त्यांना आपला नेता निवडलेला आहे, ज्यांना आपला लोकप्रतिनिधी केलेला आहे, त्या भागातील समस्या त्यांनी जर जाणून घेतल्या तर ते अधिक चांगलं होईल अशी आपली माफक अपेक्षा आहे. हे न करता त्यांनी बाहेर दौरे करून तेथील समस्या जाणून घेऊन एक प्रकारे आपल्या जखमेवर मीठ चोळलं आहे असं म्हटलं तर ते वावगं होणार नाही. या माध्यमातून माझी परत एकदा सन्माननीय अमितजी देशमुख यांना विनंती आहे, आपणाला याच जनतेनं लोकप्रतिनिधी केलेलं आहे, याच जनतेनं आपल्याला प्रेम दाखवून आपला नेता बनवलेला आहे आणि या जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावरच आपण आज नेते आहात आणि महाराष्ट्राच्या अन्य भागामध्ये दौरे करत आहात. म्हणून आमची साहजिक अपेक्षा आहे, आपला विनंती आहे, किमान विधानसभा निवडणूक जवळ आली आहे ही डोळ्यासमोर ठेवून तरी तुम्ही लातूरमध्ये फेरफटका मारा, आमच्या समस्या जाणून घ्या, आमचे प्रश्न जाणून घ्या, त्याची माहिती घ्या आणि त्यावर काही उपाययोजना करता आली तर करा. आपण 15 वर्षाच्या आपल्या कारकिर्दीमध्ये असं काहीही केलेलं नाही, हे आपण आपल्या कृतीतून दाखवून दिलेलं आहे. पण एक साहजिक अपेक्षा आहे, विधानसभा आली म्हणून का होईना, आमच्या समाधानासाठी का होईना, तुम्ही लातूर शहरामध्ये अशाच प्रकारचा फेरफटका मारावा, आमच्या समस्या जाणून घ्यावा, त्यावर उपाययोजना करण्यासाठी प्रयत्न करावेत. मला वाटतं लातूरकरांनी एक माफक अपेक्षा असायला काहीही अडचण नाही. आणि माझी अशी अपेक्षा आहे की किमान किमान येणारी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून का होईना आपण आमच्या समाधानासाठी असा फेरफटका माराल, ही माझी अपेक्षा. धन्यवाद.